Hello, good morning guys, good morning everybody, good morning YouTube family. कसे सगळे? मस्त मजेत. आज अं, तीनच दिवस बाकी लग्नाला. बुधवारी लग्न आहे, आज रविवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी लग्न. अं, भावड्या आज पुढं जाणार आहे जिंतीला मोठी गाडी घेऊन आणि मी अं, पाठीमागनं जाणार आहे उद्या सकाळ सकाळ मॉर्निंगला, कारण एक आम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायचा होता, त्याचं म्युझिक करायचं होतं, त्याच्यामुळे मी आज राहणार आहे. आणि तसं पण आज जाऊन सगळेजण मेहंदी काढणार आहेत हातावरती आणि मला काय मेहंदीची गरज नाही आहे, त्यामुळे मी मॉर्निंगला जाणार आहे. बाकीचे सगळे आत्ता पूजा गेली पिहूला घेऊन केस कट करण्यासाठी आणि मी पण चाललो आहे. अं, ताईचा फोन आला होता, तर ताई बोलली की अं, काय बोलली, बॅग बॅग घ्यायची स्वीटीसाठी, अं, कपडे वगैरे घ्यायला बॅग घ्यायची, तर त्या तेवढे जा आणि बॅग घेऊन ये. तर चला बॅग घेऊन येऊ. काय रे?
तुम्ही मेहंदी काढली होती, पुसून काढली ना?
हा, हे काय आपल्याला मेहंदी रंगतच नाही आपल्या हातावर. घरामध्ये आता कोणीच नाही. कृष्ण पण चाललाय भावड्या संघ खालच्या घरी. शंभून मागवलाय बूट, पण होतोय मोठा. आता काय करायचं?
तसंच घालायचा.
वर चल, बॅग घेऊन येऊ. सावलीत गाडी लावली तरी एवढं चटकं बसतं सीटाला आहे त्या गावात. ऊन आहे का काय हे? आताच पेट्रोल पंपावर आलो मित्रांनो. पैसे नव्हते, क्रेडिट कार्ड मधले पैसे काढले, अं, कारण अं, ताई बहुतेक पैसे नाही पाठवणार असं मला वाटतंय. तरी पण एकदा फोन करून विचारणार, असं एवढे एवढे झाले भाऊ काय म्हणते. कुठे आहे रे बॅगचं दुकान?
सूर्यनगरीत गेल्या आतमध्ये.
सूर्यनगरीत का? ओके.
दोन साईज असतात.
हा ना, अशा बॅग्स आहेत चाकावाले.
हॅलो.
बॅग दाखव त्याला ताये.
आपके बगल ही में क्या
हॅलो, तो कशी घ्यायची बॅग?
हा हा बोल की.
ओके, हे बघ, अशी बॅग घ्यायची का बघ? ओके, अशी घ्यायची बघ, हे सुटकेस वाणे.
हा येत आहे. बॅग कशी घ्यायची ग?
सुटकेस वाणे घ्यायची का हे बघ, हे असली घ्यायची? मला तर हेच चांगले वाटते बघ, हे असले.
ते का तुला चांगली वाटते ती घे मग.
हा नाही, स्वीटेला दाखव की.
छान ते तिला बघू दे.
हम्म.
हा.
कुठे गेली ती जेवायला?
गावात गेली.
आली का नाही?
गावात गेली मैत्रीण. आली आली. साडी लय भारी दिसत होती अरे घालून आलती आता.
बरं सुट्टी हो, ही बॅग आहे बघ. बघ, ही एक अशी एक बॅग आहे.
ही नको.
ही असल्या असल्या नको का? चाकावाले, चाकावाले.
तशी नको.
मग ही अशी ह्या सुटकेस टाईप घ्यायची का? हे बघ, हे बघ, अशी असल्या.
हा हा हा.
हा काय गाव गुंडळून न्यायचं होतं त्याच्यात एवढं मोठं.
<laughs>
मग ही असली नको ना मग ताई तुला ही असली?
हा, तशी. नको, असं नको. ते म्हाताऱ्या बायांसारखी पाठवायला.
ओके. काय काय?
पैसे पैसे नाहीत म्हणलं माझ्याकडे काय आता सध्या पाठवायला.
हा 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 पैसे वय तीच म्हणलं कन्फर्म करावं एकतर आहे का नाही तुझ्याकडं. फायनली बॅग घेतलेली मित्रांनो आणि स्वस्त बसली, बाराशे रुपयाला घेतली आपण बॅग. तर चला चांगली आहे स्वीटीच्या मानाने. दे पिऊ पिऊ पिवडीला सोडून का ग येते? गाड्या बघ, गाड्या बघ. हाय का तिला घेऊन यायचं तर पुढं आली तोंड घेऊन. तिला गाड्या बिड्या बघ रस्त्याने तर कळतं तुला.
नव्हत्या गाड्या म्हणून.
हम्म. अगं माझ्या बाबूने केस कापली.
काय बाई, अख्खं दुकान हे केलं.
बघू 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 केस कापली, भारी दिसायला लागली. मित्रांनो विषय असा झाला की बॅग वगैरे आणली, ताईला म्हणलं मी उद्या येतो, तर ती म्हणली ठीक आहे, मग बावड्याला पाठवून दे, पोरांना सगळ्यांना पाठवून दे. तर सगळीच म्हणतात आम्ही उद्याच येतो. तर ताईच्या बोलण्यातून जरा मला नाराजगी दिसली, म्हणले ठीक आहे मग या म्हणले मग, कारण लग्न दोन दिवसाचं आलंय, लग्नाचं घर आहे आणि थोडंसं सगळे पाहुणे रावळे असं एन्जॉयमेंट पाहिजेत, मग पोरं बिरं सगळी इकडेच येतं. मग मी जे मला काम करायचं होतं ते मी काम सोडलं, कॉम्प्युटर बंद केला आणि आत्ता साडेपाच वाजले तर तर मी आता अर्ध्या तासामध्ये निघणार आहे इथून. संध्याकाळी जाऊन मस्तपैकी तिथे एन्जॉय बिन्जॉय कसं घर भरल्यासारखं वाटेल. आणि आई पण म्हणले वाटते ताईला, मी फोनवर ऐकलं की इथं तरी येऊन काय करणार, त्यांची त्यांची कामं करत होते. मग ती ताईला वाईट वाटलं असं मला वाटलं. आणि ताईच्या आंखों में आंसू अपन कभी देख नहीं सकता, इसलिए अपन इधर से अभी निकल रहे हैं. चलो भाया लोग, अभी आटप के इधर से निकलना है, खिसकने का है. तो आटप जल्दी गाड़ी में सब कैमरा वैमरा डाल दे, लाइट भी डाल दे और निकल ले, ठीक है. हाँ ये कैमरा कार्ड खाली इम्पोर्टेंट कार्ड है, नहीं तो कार्ड इधर ही और कैमरा साथ में, ठीक है. तो कार्ड भी डाल, तो ये सब निपटा ले, ये लाइट फोकस भी डाल दे उधर, फोकस भी डाल दे उधर, रात को नाइट डांस मारेंगे. क्या बोला?
पैसा कौन लेगा?
पैसा लूंगा ना मैं भाया, तो काय को टेन्शन खाली के लेता है. उरक ना, उरक ना. आणि आंघोळ केली का तू?
मग
आंघोळ केली सदान का पारोशावणी दिसतो ना शंभू तो. उरक उरक आठवडा बस नको. चु- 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 काय आहे, जायचंय काय?
ते बाय.
काय सोन आहे का? कापडा टाक बरं माझी. हे एक काम कर, हा ही एक पॅन्ट टाक, दुसरा एक शर्ट, हा एक शर्ट टाक, हा एक शर्ट टाक, ही एक पॅन्ट टाक, ह्याची चेन बसवायची, हा एक टी शर्ट टाक. सारख्या नोटा घेतोय का माझ्या तू? काय भानगड आहे?
हम्म.
हाणायचेत का पैसे?
हम्म.
दीड तास झाला आवरायचं गाड्या तुझं पूजा. पटा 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 आवर बरं.
एवढी बॅग भरली हो का, एवढं भरलं, एवढं गाडीत नेऊन टाकायचं.
हम्म, चल शंभू टाकलं ना सगळं.
चला सगळी पॅकिंग बिकिंग झालेली आता. गाडीमध्ये पण सगळं भरलंय. अजून सामान भरायचंय, बावड्याचं पण न्यायचंय सामान. ए ओमाला हाक मार, ओमाला आणि ते सामान घेऊन जायचंय. खालच्या घरी आलोय, ओमाला आणि सामान पण घेऊन जायचं आहे आपल्याला.
वमला पण घेऊन जायचे.
हा किती खुश झाले बाकी. कालवा करायचं नाही, भांडणं करायचं नाही, हो. गाडीचा इशी बंद, ती अंगाची लाही लाही झाली गाड्या.
नाही
भाजीपाला त्या दिवशी न्यायचं होतं, पुरलीच नाही आवाज जागा.
भाजी पण आणली का? गाडीत आहे ते राणी पूजा आहे. टाका आता इथंच माग फुल आहे ना शंभू, इथंच ठेवायचं, इथं खाली मध्ये ठेवा.
हा, इथं ठेवा. बस की इथं
ओमा चल के
गाडी जागा नाही पुरत अजून.
गाडीवर पुन्हा जा पुरतो ठेवावं लागेल इथं शेजाऱ्यापाशी.
गाडीवर गाडीवरच करतोय बस की आता.
हा
गेलं की दीदी आहे तिथं लगेच.
बोंगाट्यामध्ये जोरात लावा दरवाजा. ए करतो बाय वने बिदाई चालू आहे का तुझी? हातात घे.
हा, बर चल चल उतर.
हे असंच असत.
चल.
आयला अवघड आहे गाड्या पोराचं.
कोण हो?
सायकल का हिकल्या साईडला ठेव की. हा हा का नेल्याशिवाय तुला कुठं कळते सायकल? जाता जाता आम्ही चाकण्याला बघा ही जरा फुटाणा शेंगदाणा खारमुरी मुरमुरी घेतली, सगळं मिक्स शंभर रुपयाचा. कृष्णाने थांबवली गाडी. कृष्ण म्हणला मला खायचं या, नको का?
तुम्ही तुम्ही थांबवली,
ए मा माझ्या नाव घेत जाऊ नको.
तुम्ही थांबवली.
पिऊ दे थांबवली, पिऊ गोड दे.
येऊन नाही.
झोपेत आहे झोपेत. मित्रांनो फायनली आम्ही डिक्सच्या पुलावर पोहोचलोय. पुन्हा एकदा नदी बिदी दाखवतो तुम्हाला, घ्या सहन करून मला संध्याकाळच्या टायमाला. तर ताईला माहित नाही की आम्ही यायला लागलोय, तिला वाटतंय की आम्ही सकाळीच येणार आहे. तर डायरेक्ट जाऊन तिला सरप्राईज द्यायचंय, बघू किती खुश होती या. तिला नाही ना कोणी सांगितलं? पूजा नाही सांगितलं?
बाबा कसली नदी, पाणी पंढरपूरला जात.
पंढरपूरला जातो पाणी.
पंढरपूरला जाते. तुला कोणी सांगितलं रे पंढरपूरला जाता?
पाणी
असं
थोडासा.
तेवढे आहे का कॅमेराला?
अयो आता जेटीला पोहोचतो. आता पप्पाला काय आला होणार आहे. आता बघा, आता बघा, तेव्हा तेव्हा बघा तिथं लाईट दिसते तुम्हाला. तेव्हा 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 गाणं बंद करा, गाणं बंद करा.
लाव लाव असू दे गाणं.
नाचून एवढं दमलं मित्रांनो, घाम एवढा आला, घपाघप कपडे काढले. आता असं वाटत होतं अटॅक बिटॅक येते काय की, एवढा दम भरलेला. आंघोळच करायला लागलो, पाणी पण पोळायला लागले.